आम्ही जातो, आमचा काळ झाला. शेवटच्या दिवशी शिवराय काय म्हणाले होते, चला पाहूया. हिंदवी स्वराज्याचा मुहूर्तमेढ रोवणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा यांनी आज 3 एप्रिल रोजी पुण्यतिथी आहे. छत्रपती शिवाजी महाराज पुण्यतिथी हा दिवस महाराष्ट्रातील लोकांसाठी अत्यंत श्रद्धेचा आणि अभिमानाचा दिवस आहे. शिवाजी महाराजांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर झाले. या दिवशी त्यांना आदरांजली अर्पण करून त्यांच्या पराक्रमाची आठवण करून दिली जाते. दरम्यान हा संपूर्ण इतिहासातील काळा दिवस असून यावेळी शेवटच्या क्षणाला छत्रपती शिवरायांनी अतिशय महत्त्वाचे विधान केले आहे. जाणून घ्या शिवरायांचे शेवटचे विधान कोणते होते व काय आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कधी झाला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. हा दिवस इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला आहे, कारण याच दिवशी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या पराक्रमी योद्ध्यांचा जन्म झाला. शिवाजी महाराजांचे बालपण कसे होते? त्यांच्या आईवडिलांचे नाव काय होते? चला पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज यांचे वडील शहाजीराजे भोसले आहेत. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई होते. मुघल आणि आदिलशाही साम्राज्याच्या सत्तेच्या धोक्यामुळे शहाजीराजेंनी आपल्या पत्नी जिजाबाई यांना सुरक्षिततेसाठी शिवनेरी किल्ल्यावर ठेवले होते. शिवरायांनी लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध लढण्याचा संकल्प केला होता. जमाता जिजाऊंनी शिवरायांना रामायण, महाभारत तसेच श्रीकृष्ण आणि रामचंद्राच्या जीवनातील युद्ध कौशल्य शिकवले. तर शिवरायांनी मल्हारराव होळकर, दादाजी कोंडदेव यांच्याकडून त्यांनी घोडेस्वारी, तलवारबाजी, धनुर्विद्या आणि गनिमी कावा शिकला. शिवाजी महाराजांची महत्त्वपूर्ण कार्य काय होते? चला पाहूया. स्वराज्य स्थापना. महाराजांनी मुघल, आदिलशाही व निजामशाही साम्राज्याविरोधात संघर्ष करून स्वतंत्र हिंदवी स्वराज्य निर्माण केले. 2. गनिमी कावा. शिवरायांनी शत्रूंवर अचानक हल्ले करून विजय मिळवण्याची अनोखी युद्धनीती अवलंबली. 3. दुर्गराज्य. त्यांनी महाराष्ट्रभर अनेक किल्ल्यांचे बांधकाम व पुनर्बांधणी केली, जसे की रायगड, प्रतापगड, राजगड आणि तोरणा. 4. नौदल स्थापना. मराठा साम्राज्याला सशक्त बनवण्यासाठी त्यांनी सागरी संरक्षण मजबूत केले आणि दौलत उभारले.
लोककल्याणकारी प्रशासन. त्यांनी करप्रणाली सुधारली, न्यायसंस्था मजबूत केली आणि सर्व धर्मांशी समान वागणूक दिली. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा कधी असतो? चला पाहूया. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा भारतीय इतिहासातील एक भव्य आणि ऐतिहासिक सोहळा होता. 6 जून 1674 रोजी रायगड किल्ल्यावर हा सोहळा पार पडला आणि शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे अधिकृत छत्रपती म्हणून विराजमान करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा हिंदवी स्वराज्याच्या सशक्त आणि सार्वभौम अस्तित्वासाठी अत्यंत आवश्यक होता. त्या काळात अनेक बलाढ्य राज्यसत्तांनी स्वराज्याला दुय्यम मानले होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी आपल्या राजसत्तेच्या वैधानिक आणि राजकीय महत्त्व प्रस्थापित करण्यासाठी राज्याभिषेक सोहळा संपन्न केला. दरम्यान शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा केवळ एका राजाचा राजरोहण सोहळा नव्हता, तर तो हिंदवी स्वराज्याच्या अस्तित्वाचे अधिकृत घोषणा होती. यामुळे मराठी साम्राज्याला एक बलशाही आणि सार्वभौम सत्तेचा दर्जा प्राप्त झाला, ज्यामुळे पुढील अनेक पिढ्यांसाठी हिंदवी स्वराज्य टिकून राहील. 3 एप्रिल 1680 रोजी काय घडले? तर मराठा योद्धा छत्रपती शिवाजी महाराज यांचे 3 एप्रिल 1680 रोजी प्रकृती अवस्थामुळे निधन झाले. तेव्हापासून दरवर्षी 3 एप्रिल रोजी शूर मराठा राजांनी पुण्यतिथी साजरी केली जाते. तर शिवाजी महाराजांचे लास्टचे शब्द काय होते? आम्ही जातो, आमचा काळ झाला, तुम्ही सप्तसिंधू सप्तगंगा मुक्त करा, काशीचा श्री विश्वेश्वर सोडा, 12 ज्योतिर्लिंग या यवनांना हातून मुक्त करा, हिंदवी स्वराज्यात आणा, चुकूर होऊ नका, असे शिवरायांनी म्हटल्याचा मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. शिवाजी महाराजांची समाधी कोठे होते? छत्रपती शिवाजी महाराजांचे निधन 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर झाले. त्यांच्या महान कार्याचा व इतिहासाचा साक्षीदार असलेले रायगड किल्ल्यावरच त्यांची समाधी बांधण्यात आली. ही समाधी आजही संपूर्ण महाराष्ट्रात प्रेरणास्थान आहे आणि लाखो शिवभक्तांचे श्रद्धास्थान आहे. जय शिवाजी, जय भवानी. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.